आज आम्ही ahmednagarचे जिल्हा कलेक्टर माननीय अ, आशिया साहेब यांना आज भेटलो. समस्त मुस्लिम समस्त मुस्लिम समाज यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनाचे विषय जे आहेत त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ahmednagarचा जो रिकाम टेकडा आहे, त्यांनी पूर्ण ahmednagarमध्ये जे जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जे वातावरण खराब करतोय, वेळोवेळी जिथं गेलं तिथं मु- मुस्लिम, ख्रिश्चन, अल्पसंख्याक समाजावर काही ना काही आक्षेपार्ह वक्तव्य करतोय. तर या निमित्ताने आम्ही माननीय एस पी साहेबांना पत्र दिलं आहे आणि ते पत्र त्यांना रिक्वेस्ट केली आहे की माननीय राज्यपाल, माननीय महाराष्ट्र अ, निवडणूक आयोग आणि अ, महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष यांना तो लेटर फॉरवर्ड करावा. त्याच्यामध्ये की जो व्यक्ती निवडणूक झाल्यानंतर तो निवडणूक लढताना कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी तो निवडणूक जिंकून आल्यानंतर तो त्या विधानसभाचा आ- आमदार असतो आणि जर तो असंवैधानिक काही भाष्य करत असेल किंवा एखाद्या विशिष्ट समाजाला किंवा बहुजन समाजाला जर वेठीस धरून आक्षेपार्ह वक्तव्य करत असेल तर त्याला त्या संवैधानिक पदावर राहण्याचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नाहीये. म्हणून कलेक्टर साहेबांच्या मार्फत राज्यपाल, न- निवडणूक आयोग आणि अ, विधानसभा अध्यक्ष यांना आम्ही विनंती केली आहे की याचा जो वि- आमदारकी पद आहे तातडीने रद्द करावा अशी आम्ही पहिले विनंती केली. दुसरा जो विषय आहे दुसरा जो विषय आहे की ज- कालच जवखेड खालसामध्ये द- हजरत रमजान बाबाची दर्ग्यामध्ये काही जातीवादी आतंकी संघटनेचे लोक आणि ahmednagar जिल्ह्याचे दोन आमदार आणि काही चिल्लर लोक तिथं जाऊन त्या द- दर्ग्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. हा जो विषय आहे हा मागील आठवड्याभरापासून खूप ज्वलंत पद्धतीने चालला होता. माननीय कलेक्टर साहेबांना, एस पी साहेबांना याची आम्ही वेळोवेळी कल्पना दिलेली होती आणि त्यांना वक्फ ट्रायब्युनलचा जागा वक्फ प्रॉपर्टी असल्यामुळं, वक्फ ट्रायब्युनल म्हणजे वक्फ ट्रायब्युनल हा एक कोर्ट आहे, त्याची जागा असल्यामुळं वक्फ ट्रायब्युनलचा आदेश त्याच्यामध्ये स्पेसिफिकली लिहिलेलं असतं की त्या जागेवर कोणत्याही इस्लामिक शर्याला बाधा येऊ नये, असं असं कोणतंही कृत्य होऊ नये याची डायरेक्ट गाईडलाईन जी आहे माननीय एस पी साहेब ahmednagar यांना दिलेली होती. परंतु त्या ठिकाणी तिकडचे जे मुस्लिम समाज म्हणजे त्या दर्ग्याचे जे मुजावर होते त्या मुजावरांना बाजूला ठेवलं, पोलिसांनी त्यांना घेराव घालून एका बाजूला केलं आणि या जा- जातीवादी संघटनेला आणि दोन आमदार आणि चिल्लर लोकांना दर्ग्यामध्ये प्रवेश दिला, तिथं आरती करायला लावली आणि ती दर्ग्याची विटंबना केली. तर आम्ही कलेक्टर साहेबा कलेक्टर साहेबांना सांगितलंय का जे आपले ahmednagar जिल्ह्याचे जे एस पी, ॲडिशनल डेप्युटी, प्रांत, तहसील, तलाठी आणि तिथला सरपंच आणि जे बाकीचे लोक तिथं दंगल घडवायला आले होते या सगळ्यांनी तिथं दर्ग्याची विटंबना केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि हे एस पी साहेबांची जबाबदारी होती की ते जागेवर कोणत्याही पद्धतीने न्यायालयाचा अवमान होऊ नये, परंतु एस एस पी साहेबांनी कोणतंही लक्ष दिलं नाही. ते न्यायालयाचा जो आदेश धुडकावून लावल्यामुळं मा-, माननीय कलेक्टर साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांवर ब्रीच ऑफ ड्युटी म्हणजे कर्तव्यात कसूर म्हणून एस पी साहेब आणि ॲडिशनल डेप्युटी आणि तिथला पी आय यांच्यावर गुन्हा दाखल करावा. तिथला जो पी आय तो हाच पी आय ज्यांनी शेवगावमध्ये एका दर्ग्याची जेव्हा ती मिरवणूक चा-, चादरची मिरवणूक चालली होती त्या दर्ग्याच्या चादरच्या मिरवणूकमध्ये लाठीचार्ज केला होता आणि त्याला बा-, दुसरीकडे त्याची बदली करण्यात आली होती. परंतु बरोबर सिस्टमॅटिकली तिथं दंगल घडवण्याच्या हेतूने त्या पी आयला बरोबर पातळीमध्ये इम्प्लांट केलं गेलं. आणि हे सगळे षडयंत्र जे आहेत, आम्हाला असं वाटतं की हे सगळे षडयंत्र एस पी ॲडिशनल आणि प्र-, डेप्युटी सहित काही राजकारणी लोक आणि रिकाम टेकड्यांनी केलेलं आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे.